हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये थंडगार असं सरबत कसं बनवायचं. येथे आपण आता फ्रेश लिंबू घेतलेले, असं एक पसरट भांडं घ्यायचं आहे आपल्याला आणि पाणी, आणि त्यानंतर आपल्याला लागणार आहे साखर आणि थोडं अगदी थोडंसं मीठ लागणार आहे आपल्याला. आपण आता 2 ग्लास पाणी घेऊ. तुम्हाला जास्ती बनवायचं असेल तर तुम्ही जास्ती पाणी घेऊ शकता आणि साहित्य त्यानुसार वाढवू शकता. मला 2 ग्लासचं बनवायचं, मी त्यानुसार 2 ग्लास पाणी घेते. आता आपल्याला अगदी फ्रेश असे लिंबू मिळालेले, लिंबू असे फ्रेशच घ्यायचे, मग त्याच्यामुळे आपलं लिंबू सरबतही छान होतं. आता आपण पाणी घेतले, त्यामध्ये आता आपण साखर टाकूया. आपल्याला थंडगार असं पाणी घ्यायचं आहे, कारण आपल्याला सरबतही थंड थंड पाहावं आहे. उन्हाळ्यामध्ये असं थंड प्यायला खूप छान वाटतं. आता आपण साखर घेऊ. साखर या ठिकाणी मी 4 चमचे साखर घेणार आहे. तुम्ही हवी तेवढी टाकू शकता. तुमचं सरबत कितपत बनवायचं त्यानुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकताय. आता आपण येथे पाण्यामध्ये साखर टाकून घेऊ. तुम्ही पिठी साखरही बनवून घेऊ शकता, तीही झटपट वितळते. आता मीठ घेऊ आपण, चिमूटभर मीठ घ्यायचं आहे, मीठ जास्ती नाही घ्यायचं आपल्याला, त्याच्याने छान स्वाद येतो आपल्या सरबताला. आता आपण लिंबू कट करून घेऊ. तर असा लिंबू कसा कट करायचा ते सांगते मी तुम्हाला. असा उभा नाही कट करायचा आहे, आडवा कट करायचा आहे. लिंबू कधी पण असा आडवा कट करायचा असतो. तो मी लिंबू कट करून घेते आता. इकडे आपली साखरही वितळते, ती अधनमधनं अशी हलवून द्यायची आहे. पिठी साखर घेतली तर ती झटपट वितळते. तुम्ही पिठी साखरची पावडरही घेऊ शकता. आता लिंबू कट केले ते आपण आता ह्या पाण्यामध्ये पिळून घेऊ. असे असे गोल फिरवून फिरवून छान पिळून घ्यायचे ते या पाण्यामध्ये. ते साल त्या पाण्यामध्ये टेकवायचं नाही, कारण त्या वरच्या सालाला असा कडवटपणा राहतो, मग आपल्या सरबतालाही कडवटपणा येतो. फक्त त्यातला रस काढून घ्यायचा आहे आपल्याला. सर्व लिंबाच्या फोडींचा असा रस काढून घेते मी. तुम्ही पण असे फ्रेश लिंबू आणून आणि असं मस्त सरबत बनवून घ्यायचं. विटामिन सी युक्त असं आपलं सरबत रेडी होत आहे. आपल्या आरोग्यासाठी खूप हितकारक असतं. असं लिंबू सरबत नक्की करत जा उन्हाळ्यामध्ये, त्याच्याने मग आपल्या शरीरामध्ये पाण्याची लेवल व्यवस्थित राहते आणि आपल्याला इम्युनिटी पॉवरही वाढते. त्याच्यामुळे असं सरबत उन्हाळ्यामध्ये नक्की बनवायचं. आता आपली साखरही या ठिकाणी वितळते. अशा आतनमधनं आपण हलवून द्यायची आहे. बघा साखर आपली पूर्ण त्याच्यामध्ये मिक्स झालेली आहे. अधूनमधून असा आपण सरबत हलवून द्यायचं आहे. त्यामध्ये मग आपला पूर्ण लिंबूचा आणि साखरेचा आणि मिठाचा अर्क उतरतो पूर्ण.
आता आपण ग्लासेस रेडी करून घेऊ. इथे ग्लासेस रेडी करून घेतलेले, त्याच्यावर एक चाळणी ठेवायची. आपल्याला सरबत गाळून घ्यायचं आहे, कारण आपल्या लिंबाच्या फोडीच्या ते बिया पडलेल्या आहेत त्या पाण्यामध्ये, मग ते आपल्याला नको आहे ना, तर आपण आता असं गाळून घेऊ. हे बघा किती छान सरबत रेडी झालेलं आहे आपलं.
दोनही ग्लासमध्ये मी आता सरबत गाळून घेते. अशी चाळणी ठेवून आणि गाळून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान सरबत तयार झालेलं आहे आपलं. आणि मी ग्लासला असं लिंबाचे स्लाइस बनवून लावलेले, आपल्या डोळ्यांनाही बघायला छान वाटतं. थंडगार लिंबू सरबत आपलं रेडी झालेलं आहे. तुम्ही असंही पिऊ शकता आणि तुम्हाला त्यामध्ये अजून जर थंड हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये असे आईस क्यूब टाकूनही पिऊ शकता. मी त्यामध्ये आता आईस क्यूब टाकले दोन्ही ग्लासांमध्ये. रेडी या ठिकाणी आपलं थंडगार असं लिंबूचं सरबत. तुम्हीही असं लिंबूचं सरबत नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी ही लिंबू सरबत बनवायची पद्धत आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Okay, bye.